अगं बाई, पोराचं लग्न ठरलं मी पंधरा सात.
हा, मी अशी कशी लग्न होऊन देईन? म्हणजे मी अजून जिवंत असताना मी दुसरी बायको कशी काय करून देईल? वा रे वा. बाई, काय ऊन लागू राहिलं मला तर ना, रस्ता उमजाना आणि घरही सापडाना. तर एवढ्या दिवसांनी परत येऊ राहिले.
ही बाई तर ओळखीची वाटती का?
हा.
कुठले आहे तुम्ही?
मी अं, इकडचीच आहे.
कोणाच्या घरच्या?
ते अं, मा ना अं, सासऱ्याचं नाव बाबूराव आहे.
बाबुरावच्या घरचे आहे का?
हा हा.
पहिले तुम्ही बारीक होते ना हो.
अं, हा, बारीक होते मी, आता थोडी जाडी झाली.
हा का?
हा.
कुठं होते तुम्ही?
आता काय सांगायचं, मी गेले होते थोडी देवाधर्माला, पण मग अं, अं, नाही, हिमालयात नव्हते गेले.
काय हिमालयात गेले होता काय? आणि मग?
पण जाऊ द्या आता, काही सांगत नाही बसत ते. पण लई दिवसांनी आले ना, तर मला काही बाई रस्ता उमजाना आणि काही मग घरही सापडाना बाई, काही डोक्यातच येईना.
रस रस समजा ना.
अं, हा ना, म्हणजे आम्ही मळ्यात राहतो ना.
अहो ही ही वावर तुमचीच आहे ना?
हा ना.
हे हे तळ केलं आता हे मागच्या वर्षी. हे तळ आहे.
तरी मी म्हणले मी होती तेव्हा या असा बांध वडील नव्हता.
आणि हे हे इकडं घर आहे तुमचं.
हा बरोबर, हेच घर आहे आमच्यावाला, आता डोक्यात आलं पा. मला ते अहो म्हणजे मी जास्त दिवसांनी परत येऊ राहिले ना, आता जवळजवळ दीड एक वर्षांनी येऊ राहिले ना, मा काय लक्षातच राहील.
म्हणजे तुम्हाला नेमकं काय झालं? दीड एक वर्ष नाही, तुम्हाला दोन अडीच वर्ष झाले.
हा? हा, दोन अडीचही झाले असतील.
ये ये नी तुमचा फोटो लावून दावा बी आलेले.
हा कोणी मा घरच्यांनी?
हा. हा, तुमचा फोटो लावले तुमच्या घरामध्ये, पाहून घ्या तुम्ही.
म्हणजे मी मेलेच?
हो.
बया, काय यांच्या काय करावं बाई या माणसांना. हा हा.
तेव्हा इथून अशी सरळ जा बर का.
हा.
सरळ गेल्या का आडवा रस्ता लागल.
हा. हा हा.
हा, तिथं ते आता पहिले तुम्ही राहायचे तेव्हा एक घर होतं, आता तीन घर आहे असे, म्हणजे एकच घर आहे पण मग तीन दरवाजे आहे त्याला.
हा का, म्हणजे तीन रूम काढले का त्या घरात?
हा, आणि याचं लग्न आहे आता आठ पंधरा दिवसामध्ये.
कोण?
तुमचा नवरा होता तो पिण्याचं.
हो, काय सांगू राहिले? हा, तारीख धरली?
हा, तारीख धरेल आहे. हो, मला नाही टाइम होऊ राहिला, मी येऊ का?
हं? म्हणजे या लोकांनी का मला लगेच जिवंतपणे मारलं?
हा, पा तुम पा तुम्ही, मी चाललोय हा.
हं? बरोबर. बाई, हे पोर आमच्या गावातलंच आहे, त्यांनी बरोबर सांगितलं. हा, म्हणजे यांनी मला लगेच जिवंतपणे मारून नाही टाकलं आणि माझ मौतही केली आणि दावही केलं आणि फोटोही चिटकावला आणि लगेच मानावऱ्याचं दुसरंही लगीन लावून द्यायला लागले काय. बाई, बरं झालं त्याच्या आत्मे आले. चला आता आहे ना, जाऊ देस मला.
चल बा आता आहे ना मा पेनूचं लग्न आलं पंधरा दिवसावर. आता पाहुणे रावळे येतील, जिडं तिडं सा तारखा देऊन टाकल्या, लॉन्सवाल्याला दिली, भांडे कुंडेवाल्याला दिली, सगळंच देऊन टाकलं. आता काही टेन्शन नाही. तर कपडेला ते घेऊन ठेवले, मस्त हाजी गाजी लग्न करून टाकते पिनूचं परत डबल एकदा. तर त्याला ताण नाही, पहिलेला खावलं नाही. हं गेले तर गेले तर परत तोंड दाखवा सुद्धा आले नाही. मग कोणा मांग गेले काय झाले, शेवट आम्हाला दाव घालावं लागलं. हां मेले म्हणून स्वीट सोडून दिले आम्ही. काय करू आता, पण म्हणलं पोराला तसं ठेवता येणार नाही ना आपल्याला. आपल्याला मला बाबराव म्हणते मी सुद्धा काय सोपं आहे का, सटकन लगे पोराचं लग्न लगे तयार, त्याला काय लागत, फक्त बाहेर हिंडायचं उशीर दहा एक दोन दिवस तर पोरा केला नेवर देऊ लगेच. हा अशी छान छबी पोर पाहिली ना परत मस्त कल्याण झालं माफीनुच आता.
सासऱ्याचं घर बाहेरच बसेल. मामा
कोण आहे? ए बाई, ए कोण आहे?
अहो तुमची सून आहे ना, सूनबाई.
कोण आहे? हा सोनबाई कोणती ग?
हा अहो तुमच्या पोराची बायको.
कवाची?
अहो तुमच्या पिनूची बायको आहे मी.
पिनूची बायको?
हा
नाही अगं बाई तर काय सांगू तुला, ती मेली, तिचा दाव सुद्धा घातला आम्ही. तिच्या दाव्याला मोतीचुराचे लाडू घातले, तेराव घातलं. हा आणि माझ्या घरात आहे ना अशी जाडजूड जनावर नव्हतं घरात, अशी पातळशी पोरगी होती.
हा अहो ती पातळच मीच आहे ती.
नाही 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 तू बली लंगर दिसू राहिली. नाही नाही म्हणजे मला काय आठवत नाही काय सून.
आता बाय आता त्यांची काय चूक आहे म्हणा, मी एवढी दोन अडीच वर्षांनी येते. अहो मामा एकदा डोळे भरून पहा तुम्ही माकडं.
आता काय दिसायलाच कमी झालं, काय डोळे भरून पाहते तू आकर.
अहो मी दोन तीन वर्षांनी परत आले ना म्हणून तुम्हाला तसं वाटू राहिले. तुम्ही लगेच माझ्या जिवंतपणी दावही घातलं आणि मोतीचूर लाडू ठेवले होते काय.
हा आणि पोराचं लग्न आहे ना आता पंधरा सण पिनूच मावल्या.
हा भया त्या पोरांनी सांगितलं ते खरंच आहे काय मग? अहो मामा काय बोलू राहिले तुम्ही?
हा मग आता
म्हणजे त्याची बायको जिवंत असताना तुम्ही दुसरी कशी काय करून देत्या?
नाही ना माझा तू आता जशी घरात काय म्हणा भाजीपाला आणायला चालले मारा बा बाजार. अगं बाई पोराचं लग्न ठरलं मी पंधरा सात.
हा मी अशी कशी लग्न होऊन देईन? म्हणजे मी अजून जिवंत असताना मी दुसरी बायको कशी काय करून देईल? वा रे वा.
अरे बाई ती म्हणली होती जाताना ना, ती म्हणली होती का मी बाजारला चालले म्हणे.
हा
मग बाजारला गेली तशी तर ती परत आलीच नाही.
हा
मग आता काय करा, मग आम्ही म्हणलं ही मेली, मग इथं दावाय घातला, मोतीचुराचे लाडू घातले, तेरावाय घातला.
अहो मामा मी बाजारातच गेले होते बाई. बाजारात गेले अशी बाजार करीत करीत ही भाजी घे ती भाजी घे, चांगली पिशी भरून मी बाजार घेतला. आणि कोण बाबा असा आला आणि त्यांनी माव काय भुराळ टाकलं. लांब मला तिकडं नेलं होतं, तिकडं नाही का ते परिक्रमा चालू आहे तिकडं.
मला नाही माहिती बाई, ते नको सांगू मला काही. ए पिण्या, ए परा,
आणि मग
का
अरे बाई कोण आली पाय ती म्हणती तुमच्या पोराची बायको म्हणती.
कोणी बाई?
हा एवढं लंगर जनावर का होत आपल्या घरात?
नाही नाही, माई बायको जुंगली होती.
हा मग तिथं दावा घातलं रे आपण.
हा अ थांब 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 अ बाई.
अहो पाया पडू द्या ना.
अहो, मला तर तुम्हाला पाहू द्या, तुम्ही कोण आहे?
अहो तुमची बायको आहे ना मी.
तू शांत आहे का?
हा हा म्हणजे तुम्ही मला ओळखलं नाही का?
शांत अशी नव्हती त्या बाई, तुझा तो फोटो लावेली त्याच्यात किती जुंगली मा दादाई.
हा आणि रोज आ- अगरबत्ती लावतो तिला.
मग
अहो अहो मी तिकडं फळ फळ खात होते ना, सफरचंद, चिक्कू, पेरू. तिकडं मला ते हे चालू आहे ना, ते देवाचं नाही का परिक्रमा, हा तिकडं फळ फुलं नारळ पाणी ते असं पिऊन पिऊन आहे ना माझी तब्येत सुधारली तिकडं जाऊन.
हा हा अगं बाई, तुला जाऊन दोन अडीच वर्ष झाले आणि तू आज घरी आली.
अहो ते नाही का नर्मदा नर्मदा परिक्रमा, हा तिकडं जायला होते मी.
हा माहित. आणि तू तिकडे कोणा संग गेली होती?
अहो तेच तुम्हाला सांगू राहिले मगापासून मी मा सासऱ्याला तेच सांगू राहिले का मला भुरळ पडलं, त्या लोकांनी त्यांचं करून घेतलं होतं, ते मला लय जीव लावायचे तसे बरं का.
हा
पण नंतर मला ना हळूहळू हळूहळू जसं जसं ती भूल उतरत आली दोन अडीच वर्षांनी, तेव्हा मला आहे ना तुम्ही डोळ्यापुढं दिसायला लागले, मा सासरा डोळ्यापुढं दिसायला लागलं, मा घर डोळ्यापुढं दिसायला लागलं, हा जमीन दिसायला लागली.
म्हणजे ते उमजाय लागलं.
आणि मग मी म्हणले नाही बाई आपण कुठंतरी वेगळ्या ठिकाणी आलोय बरं का. आणि मग मी तिथून पळाले आणि पळाले पळाले तुम्हाला सांगते चालत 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 आता सात आठ महिन्यापासून चालू राहिले, तेव्हा आताशी पोहोचले.
इकडे घरी यायला म्हणजे त्या लोकांची भाषा उमाजली का तुला?
हा अहो मला तिकडे त्यांचं काहीच भाषा बिषा काहीच उमजत नव्हतं हो, पण ते ना असे खाय प्यायला चांगलं घालायचे ते खाऊन खाऊन मी तग्गर झाली अशी.
दादा अहो मग तिकडं ते बाहेरच देशात गेली हं
हा?
हा
बरोबर.
हा.
पण तुम्ही मला ओळखलं ना,
हा आता तू बोलण्यावरून ओळखलं तिला, ते मानवलं बाहेरच जेवण खावं म्हणून ती थोडीशी तब्येत चांगली झाली.
बोलण्यावर ओळखलं ना. हा
तू म्हणतो तिकडं खायला पिल्या नाही अशी झाली, मग तिला आपल्या घरी खायला मिळत नव्हतं का?
अहो इड खायला जरी भेटत होत ना दादा, ती बरोबर म्हणती या बा ती आपल्या तिकडूनच्या गावातली ती एक बाई नाही का ती, ए, तिचं नाव नाही का, काय नाव आहे माहितीये का तिचं?
हा? हा. कंबळी.
कंबळी. कंबळी त्या कंबळीला अशीच बोल पडली होती वर्षभर बाहेर हिंडत होती.
हा तू ते कंबळीचं म्हणतो ना, अरे ती स्वतःहून पळून गेली ती कंबळी.
हा हा का?
हा
नाही नाही, मी दूध घालाय गेलतो ना, दूध डेअरी चर्चा झालती बा, गेली कुठं गेली कुठं मग तसं या बा दादा, हिच बरोबर भूलच पडली असं लाव.
हा हा.
अहो नाही तर मी एवढा सोन्यासारखा नवरा टाकून जाईल का बरं?
अरे पिल्या बोल बोल का काय राहिले, हिचं कुठं तरी काहीतरी होत म्हणून ही दोन अडीच वर्ष तिकडे गेली.
दादा जाऊ द्या या बा ऐका, आणि तिच्या वय ना मा पहिले पण जीव होता या बा, तुझ्या सकाळी आंघोळ माई झाली का तो फुटू पै जायचो, अगरबत्ती घेतल्या या बा असं करायचो.
हा रोज पाय पडायचा.
मग जय जय व जय जय व जय माझी बायको, तुम्ही सांगाल ते आम्ही सर्व गायकू. जय जय व जय जय व जय माझी बायको, तुम्ही सांगाल ते आम्ही सर्व गायकू. काय सांगती शांता?
अहो खरंच तुमचा लय जीव आहे हो माव.
अहो जीव नाही तू निसती तो
पण मी काय म्हणते, लगेच तुम्हाला दाव मऊत अन ते काय म्हणते ते तेरावं करायची काही गरज होती का?
तेरावा. काय झालं माहितीये का?
फोटो लावायची काही गरज होती का?
अहो तसं नाही शांती,
माई वाट पाहायची होती तुम्ही.
कवर तो मा- तो म्हणजे तू मेल्यावर येणार होती का?
तसं नाही झालं.
नाही नाही, हा मेल्यावर येणार होती का तू?
दादा थांबा, मी तिला समजून सांगतो. ते गुरु नाही का गुरु, गुरूंनी हे दादा गुरुंक गेले, मग त्या गुरूंनी सांगितलं इदी मार्ग गेली म्हण.
हा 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 ना.
हा आज झालं
अरे रे रे, म्हणजे तुमची काही चूक नाही बाबा, कारण मी जे खूप दिवसांनी इथं आले ना.
नाही ना. हा मग दोन अडीच वर्ष झाले.
हा हा बरं मी काय म्हणते,
आणि त्याच्या दादांनी मा लग्न ठरविले. आता किती वाजला?
पंधरा दिवस.
हो ऐका ना, ते लग्न मोडून टाका बाई आता मी.
नाही नाही, अच्छा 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 आता लग्न नाही मोडत ते.
हा
भाऊ लोक मला शेण घालतील ना तोंडात.
दादा ओ दादा ऐका,
आता तू ये ना बाई, जशी आली ना तशी त्या तिकडेच जाय.
ओ दादा मा ऐक ऐक शांती, तू घाबरू नको.
हा हा
या बाई तुला जीव लायतो आणि ती करून आणली तिला जीव लायतो.
हा हा नाही नाही बाई, मी कशी करून देईल तुम्हाला बायको?
मग
म्हणजे मी आले ना आता, आता तिला करायची का?
हा
अजून लग्न झाले का तुमचं? होणार होतं ना, मग जाऊ द्या मरू द्या तिचं ते स- सोडून द्या तिला आता.
होणार होत. अरे एवढ्या दिवस पिण्यानं लई ना दोन अडीच वर्ष काढले, कसे काढले पिण्यालाच माहिती बाई.
बरं मी काय म्हणते, आता काढले तर मी बी काढले ना दोन अडीच वर्षे, मलाही
हा
आता आम्ही का पाहायला होतो का तिकडं?
माहितीये.
हा ना, तू काय झालं, तू गडीत म्हणती मी देवाला गेले,
आम्ही पाहायला होतो का? हा मा पार जिरपू जिरपू पार बारीक झालं आणि तू अशी होऊन आली तिकडून.
मग तेच ना मग.
हा?
आता काय झालं शांत?
हो मामांना काही सांगा बरं का तुम्ही.
अय दादा,
आणि बा पहिला तो फोटो काढून टाका तो.
नाही नाही काढणार नाही मी. माझे आठवण भरून माझी सून म्हणून राहणार आहे.
हा
हा तिला अगरबत्ती रोज लावी जाईल, पाणी घाल तिला आणि सणावाराला सणावाराला निवत पाणी ठेव.
हो रोज काय झालं माहिती हे बाय काय झालं शांती?
हा तिचंही ना हे बघ, तिचंही ना अं, याच्यावर जेवणा मटणावर जोर होता.
हा हम्म
तिला मटण आणलं का आपण घरात पहिलं निवड ठेवून जाईल, नाही तर गाशी बसेल आपल्या.
हा ठेवील.
अहो आता मी आले तर मला मटण आणा ना, तो फोटो काय आता फोटो पुढे निवड ठेवी द्या.
नाही नाही
ऐक ना शांता, तू जरी बोलली ना मला का मी तिकडं परिक्रमाला गेलते आणि माकून अशी भूल पडली तशी भूल पडली, पण ते दादाला आणि मला कसं खरं वाटेल?
हा हा
तू एखाद्या संग निघून नाही गेली असल आणि तू मौज मजा त्यानं तो अंगावर करून घेतली आणि तुला काढून दिलं, असं केलं असेल तर काय सांगाव?
हा बघ पिण्या बरोबर आहे.
हा
आणि हे कुठं घरात घालतो आकी?
हा मग आता तुला कोणच्या येतो नाही घ्यायचं आम्ही घरात.
हा
अहो आता मी काय करू आता, मी धड आई बापांक जाऊ शकत नाही, धड कुठं जाऊ शकत नाही मी आता, काही इरी जीव देऊ का मग?
दादा ए दादा जा, ए अजून एक जीव आहे दादा,
हा तुमचा किती जीव होता माझ्यावर.
हा?
खरंच जीव आहे.
मग तुला चालेल का ती? पण लोक जर सारखे वारखे म्हणले बघ हा?
हो दादा दादा सारखे अय सारख्या वारख्या यांच्यात.
आपले नातो एक नाव ठेवलं आपल्याला. म्हणजे इको तिको फिरून आले दोन तीन वर्ष आणि परत घरात घेतली मग मग
दादा हा.
अहो तुम्ही त्यांना सांगा आम्हाला खपली ना, तुमच्या काय बापाचा तोटा जातो?
पण आमच्या खानदारीला नाही ना कपट.
हा मायसून देवधरम करायला गेली होती ती, काय कोणा माग नव्हती गेली असं तुम्ही सांगा.
हम्म
आता लोकांना पटेल का देवदार मला गेली म्हणून?
ते काय मी सांगतो ना अ?
लोकांना नाही पटलं तर तुम्हाला कुठे जेवायला जायचं त्यांच्या घरी?
दादा.
लोक घोड्यावर बसून देते नाही, पायी चालून नाही देते.
दादा बायको माई आहे आणि शेवट मान तिचं लग्न होईल.
हा हा
आता ती मला सांभाळायच लागल. आणि मला पहिल्या पण तिच्यावर जीव होता, मा माझ्या स्वप्नात यायची, अं, पुन्हा कुठं वावरात दिसायची, रातचं पाणी भराय गेलं का तिथं बाऱ्यावर बॅटरी धरायची.
बरं मी आले ना आता.
का हा आली आली.
बरं मी काय आता आता ही पोरीचं पंधरा दिवसात लग्न आले, इकडे लॉन्सला तारखा दिल्या, आचाराला तारखा दिल्या, किराणावाल्याच्या बाजाराचा हिशोब लावला.
हम्म.
हे पैशाचं काय करायचं, लग्न मोडायचं कसं आता हे?
दादा त्यांना फक्त एवढाच शब्द टाका, त्याची बायको आली, ती नांदवाय तयार आहे आणि ही नांदवाय तयार आहे.
हा
हा मग तिच्या सगळे लग्न करावं लागेल.
हा.
परत हिचा मला भरोसा नाही, ही परत जाऊ शकती.
तुला एक माहित आहे जाशील
हा
नका बाई तिच्याशी लग्न करूच नका पण तुम्ही पिनू.
तू काय गॅरंटी, तू काय गॅरंटी आहे?
आम्ही आता कुठं जाणार नाही हो तुम्हाला सोडून, नाही जाणार.
नाही
नको पिण्या, ती करूनच घे.
दादा.
ही गेली तर ती राहील.
हो दादा ऐका दादा दोन मिनिट.
नाही नाही, ही गेली तर ती राहील. हा
हो ही गेली ती राहील म्हणजे काय काय बाजारचा भाजीपाला आहे का?
नाही नाही नाही,
हा दादा.
तिचं बिचारीचं वाटोळ करते मा वाटोळ करते काय?
ती जाणार नाही, आम्हाला गॅरंटी.
अ दादा जाऊ द्या, एकदा या एकदा माणूस ठेस लागली का पाय उचलून टाकीत.
हा
जाऊ द्या, लेकरूचे चुकला असेल तर चुकला असेल, घेऊ सांभाळून.
या बाय मा झाल्या वय म्हातार रे भाऊ.
हा
तू तुला जर मोठा खेळीत असेल, मी आले बाजारवरून, मी आले गावावरून, तिकडे चार चार पाच पाच वर्ष जाईल आणि तू बस हाताने स्वयंपाक पाणी करीत.
मी काय म्हणते,
ऐक शांता, हे दादांना सांगतो आता, ते तिकडे जाते पुरीच्या तिकडं, तिकडे दादांना फक्त एवढंच सांगायचं, दादा त्याची बायको आली आणि तो म्हणलाय बा आता हिच्या संग नाही करायचं लग्न, माई माईच मला बरी, आणि ती करती नाही आणि आपणही जाती नाही.
हा हा
नाही आता आज सांगावं लागेल फोन करू भाऊ. आता काय सांगतो आई, त्याला सांगतो पुरीच्या बापाला आणि आईला का पोराला लय मोठा आजार आहे.
हा म्हणजे काला दादा बरंच आजारी.
हा अरे भाऊ त्याला मला तिकडे गेल्यावर जगू देतील का ते?
हा बरं सांगा उलट पण.
मग
हा बरं जाऊ द्या, सांगा सांगा.
हा पोराला लय मोठा आजार आहे सांगतो फोन करून.
हा सांगा ना, मोडायला असं काहीतरी मुद्दा मांडायच लागत. जाऊ हा
हा मग मी मानलाय असं द्या करून.
हा मग आता कसं आहे, आता तुमचं जुळत आहे ना, मग जाऊ दे आता आली तर मग राहू दे हिला.
हा
अहो मामा मी लग्नाची बायको आहे.
हा
हा उद्या ती जरी ठेवली तरी आमचे रोज तुंबळकाच्या भांडणं होतील, तुमच्या डोक्याला ताण होईल.
हा ना तेच ना.
उद्या तुम्ही जाशाल पुचकून, तुम्ही पुचाकले हो शेवटी या बाबाच्या डोक्या, ऐका ना, तुम्ही पुचाकले तर या बाबाच्या डोक्याला ताण, ती
आता मी जातो का तुमच्या तो कोणी जातो मला काय माहिती. हा
मग
मी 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 लवकर जाणार नाही, घाबरू नका.
इकडं वडील. हा ना काय तांब्याचं कपाळ लावून आले का?
मी जवळ लवकर जाणार नाही. मी जवळ मी जवळ जवळ आहे ना एक दोन नातू पाहिल्याशिवाय खेळल्याशिवाय जाणार नाही.
हा नाही मग
पिलेव बरं मी काय आता घरात घेत घ्यायच्या आधी ना एक कर, हिला दवाखान्यात घेऊन जाय, हिला तपासून आण.
हा हा. बर.
आता मा कुठं काय दुखत आहे?
नाही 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 मेडिकल करून आण. हा
हा बरोबर आहे. तू इडून माग तिकडे गेलती ना दोन दोन अडीच वर्षे, तेव्हा तो काही उद्योग करेल काय ते बरोबर आहे दादा.
हा हा अहो मी का काही अशी फालतू बाई आहे का? काय उद्योग करणार आहे मी? मला भुरळ टाकली होती म्हणून मी तिकडे राहिले.
पण ऐक ना दादा म्हणते तर पैसे जाऊ दे ना दोन
हा
खर्च वा, बापचे पैसे खर्च होतील ना, होऊ दे ना.
वाहू दे.
हा करा करा मेडिकल माई, मी कुठं घाबरते?
आणि मग हा हा मग अरे इतक्या दिवसामध्ये जर ही जर अडीच तीन वर्ष तिकडे गेली असती तर अडीच वर्षामध्ये दोन नात तुम्हाला खेळायला मिळाले असते.
बरोबर आहे दादा तो. हो लय उद्या पिकीत असते वाट.
हा?
बरं मी काय म्हणते मामा, आता मेडिकल करा आणि ना तुम्हाला नातू आम्ही लवकर तयारी करतो, काय घाबर.
हवा पिण्या मेडिकल करून ये आणि लगेच पोराच्या तयारीला लाग.
हो लागलो
एका वर्षात मला नातू खेळवायला ते.
येणारच.
हा बाबा बाबा म्हणत आला पाहिजे.
हा चालेल.
हा
बाबा म्हणाल नाही तर डबा म्हणाल पण येईल.
हा ना हा मग तुम्ही जा आता आणि मी फोन लावतो त्या समोरच्या पार्टीला.
हा चालेल लगेच लावून द्या.
हा मग आजार सांगतो पोराचा मोठा आजार आहे, पोर नाही म्हणते लग्न करायला.
हा चालेल. हम्म हम्म हा चाल मग.
हा सांगू का? आणि जा तुम्ही मग आता.
हा, किती दिसत भेटली ग. हं?
आईला ही कोण कोण आली सोनबाई, अडीच तीन वर्ष तिकडे गेली आणि त्यात मी इकडे पोराचं लग्न जमून ठेवलं आणि पंधरा दिवसावर लग्न आणि त्याच्यात आज येऊन बसली पंधरा दिवस आधीच. हा, काय करा पोराचं म्हणतं नाही नाही हीच ठेवायची आणि ती नाही लागत आता. आता कसं सांगायचं आई बापायला? बरं आता पण मग बाबराव आता डोकं चालवावं लागेल. आई बापायला तिच्या फोन करून सांगतो का पोराला लय मोठा आजार आहे, पोर डायरेक्ट म्हणतो नको त्या पोरीचे नुकसान होईल, त्यापेक्षा लग्नच नको दादा, सांगून द्या त्यांना. आता सांगून देतो फोन करून. हा हॅलो ये बा, अहो बाबराव बोलतो, ये बा तुमचे. हा, आपलं पंधरा दिवस लग्न राहिलंय. काय झालं पोराला दवाखान्यात नेलं काल, अचानक तब्येत बिघडली, थंडी ताप ते आलं आणि ते डॉक्टरने मोकर तपासण्या केल्या तर थोडा मोठा आजार सांगितला पोराला. तर पोर डायरेक्ट म्हणतं दादा नका लग्नच नाही करायचं म्हणतं मला. आता काय करता सांगा. ते माहिती का ये बा पोराला तपासायला नेलं दवाखान्यात, तर त्याच्या चाचण्या केल्या तर कॅन्सर सांगितला, मेंदू. हा तयार झाला तिला ना असं आहे ना. डॉक्टर काय म्हणा काय चार सहा महिन्याचा सोबती आहे. मग पोर काय म्हणतो बा मग दादा काय ते लोकांच्या लेकराचे नुकसान करायची. हा मग म्हणून तुम्हाला अगोदर पंधरा दिवस सांगून दिलं, जर तुम्हाला एखादा पोरगा भेटला ना तर आपण नाही तरी लॉन्सवाल्याला याला त्याला तारखा दिल्या ना तर तुम्ही त्या पंधरा दिवसाच्या ह्याच्यात एखादा पोरगा पाहून आणि लग्न लावून घ्या असं. हा हा नाही नाही कसं राहतंय माहिती आहे का बा, कोणाला फसवायचं नाही राहतो काही नाही. आता याच्या आधी जर तो आजारी व्हायला असता तर मी काय तुमच्या पोर पाहायला आला असतो, पण तो अचानक आजारी झाला म्हणून मी त्याला नाशिकला दवाखान्यात नेलं. पण त्याच्या दोन चार चाचण्या केल्या तर डॉक्टरांनी पाहिलं, मग सिटी स्कॅन मध्ये सिटी स्कॅन केला तर त्याच्या मेंदूच्या गाठी झाल्या कॅन्सरच्या. हा चालेल चालेल, ठेव मग. हो, रडू नका, रडू नका. रडायला काय आता बाय, शेवटी नशिबाचा भाग राहतोय, काय राहतोय शेवटी बा. लग्न लावलं असतं, चार सहा महिन्यात तुमची पोर आणखी झाली असती. माझ्या जीवाचा पोरगा गेला असता निघून. मी आठ पंधरा दिवस रडलं असतं, दुःख मला झालं असतं, दुःख तुम्हालाही होणारच आहे. मग त्यापेक्षा हे गोडीच झालं ते चांगलं आहे ना. हेच काय वाईट आहे सांगा बरं. तुम्ही पंधरा दिवस अजून कोणताही पोरगा पाहून लग्न लावून जाऊ शकता चांगला. हो, चालेल चालेल, ठेव मग. ओके ओके. चालेल, पाहुणे रडायला लागले शेवटी. हां मग पण आपल्याला डोकं राहते म्हणून बोर जिरवायचं राहते काहीतरी. मरू जाऊ मग आता काय करतात, पोराच्या मनात वागावं लागत. आता आराम करतो.